बहिर्जी नाईक यांच्यानंतर समाजहितासाठी उघडपणे काम करणारे गुप्तहेर म्हणजे पत्रकार. अमित बोरसे पाटील. महाराष्ट्राच्या इतिहासात छत्रपती शिवाजी महाराजांचे गुप्तहेर बहिर्जी नाईक हे गुप्तपणे राज्यासाठी लढले. मात्र आजच्या काळात समाजासाठी उघडपणे सत्य मांडणारे, अन्यायाविरोधात आवाज उठवणारे गुप्तहेर म्हणजे पत्रकार, असे ठाम मत व्यक्त केले आहे मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेचे संचालक अमित बोरसे पाटील यांनी. पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त नांदगाव शहरात मराठा विद्या प्रसारक समाज संस्था संचलित न्यू इंग्लिश स्कूलच्या वतीने भव्य पत्रकार सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. नांदगाव शहराच्या इतिहासात पहिल्यांदाच पत्रकार बांधवांचे वाजत गाजत फुल सुमनांनी फेटे बांधून सन्मान करण्यात आला. हा क्षण केवळ सन्मानाचा नव्हे, तर पत्रकारांच्या कार्याची पोचपावती देणारा होता. या सन्मान सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेचे संचालक अमित पाटील हे होते, तर प्रमुख उपस्थितीमध्ये शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष विजय काकळी सर, मुख्याध्यापिका ज्योती काळे मॅडम, अविनाश साळुंखे, दीपक चव्हाण, पर्यवेक्षक अविनाश शेवाळे तसेच शिक्षकवृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात बहिर्जी नाईक होते. आज समाजासाठी सत्य शोधून उघड करणारे आणि निर्भीडपणे मांडणारे हे पत्रकारच खरे समाजाचे गुप्तहेर आहेत. या कार्यक्रमात विद्यार्थी सुरक्षा योजनेचा लाभ युवराज समाधान खैरनार, शरद काशीनाथ, ऋतुराज भाऊसाहेब मदने या विद्यार्थ्यांच्या पालकांना धनादेश स्वरूपात देण्यात आला. पत्रकारांच्या कार्याला सन्मानाची उंची देणारा आणि समाज व पत्रकार यांच्यातील नातं अधिक दृढ करणारा हा सन्मान सोहळा नांदगाव शहरासाठी नक्कीच एक ऐतिहासिक क्षण ठरला आहे. तुम्ही पाहत आहात गाव ते राज्य मराठी न्यूज चॅनल. कॅमेरामन विजय भावसार, संपादक विजय धामणे, नांदगाव, नाशिक.
भगवान श्रीकृष्ण या महाभारतामध्ये युद्ध चालू असताना धृतराष्ट्राचा तिसरा डोळा म्हणून ज्याने काम केलं आणि इत्थंभूत माहिती, या युद्धाची सर्व माहिती संजयने धृतराष्ट्राला दिली, तर मला असं वाटतं की संजय हा आपण पत्रकार म्हणून बघितला पाहिजे. जर आपण स्वराज्याचा छत्रपती शिवरायांचा काळ बघितला तर बहिर्जी नाईक या स्वराज्यावर चालून आलेलं कुठलंही संकट असो, या संकटाची चाहूल म्हणा किंवा या स्वराज्याची कानाकोपऱ्यातली सगळी माहिती देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर बहिर्जी नाईकांनी केलं. म्हणून आपण बहिर्जी नाईक म्हणून बहिर्जी नाईक सुद्धा एक पत्रकारितेच्या भूमिकेमध्ये आपण बघितलं पाहिजे. खरं तर पत्रकारांची भूमिका समजून घेताना मला भगवान श्रीकृष्ण असतील, बहिर्जी नाईक असेल, धृतराष्ट्राला महाभारताचं सगळं युद्धाची माहिती देणारा संजय असेल, हे सगळे जर मला या पत्रकारितेमध्ये या ठिकाणी दिसतात. खरं तर बाळशास्त्री जांभेकरांना त्यांचा इतिहास जर आपण बघितला, अतिशय उच्च विद्या विभूषित असं बाळशास्त्री जांभेकर, त्यांचा दर्पण जर अंक कधी आपण बघितला तर त्यांचा अंक अर्धा मराठी आणि अर्धा इंग्लिशमध्ये असायचा. त्याचं कारण असं की सर्वसामान्य जनतेला आपण काय लिहितोय याची माहिती कळावी म्हणून ते मराठीत लिहायचे. आणि त्यावेळेचं ब्रिटिश शासन होतं आणि त्या ब्रिटिशांना काय समजवायचं हे ते इंग्लिशमध्ये लिहायचे, म्हणून समाजाचा आरसा म्हणून त्यांनी त्यांचं वृत्तपत्राचं नाव सुद्धा दर्पण या ठिकाणी केलं. एक पत्रकार काय करू शकतो बाबा? या भारतामध्ये जेवढ्याही चळवळी झाल्या असतील, जेवढ्याही या स्वातंत्र्याच्या क्रांत्या झाल्या असतील, तर त्याचा अग्र अग्र जर अग्रभागी जर कोणी असेल तर आपले पत्र पत्रकार बांधव होते. स्वतंत्र महाराष्ट्र, संयुक्त महाराष्ट्राचा लढा उभा करत असताना आचार्य अत्रे यांच्या लेखणीने सबंध महाराष्ट्र हा पेटला आणि मोठं आंदोलन या ठिकाणी उभं राहिलं. म्हणून मी म्हणतो की पत्रकार बांधवांना आज मला या प्रामुख्याने या ठिकाणी सांगावं असं वाटतं की एक वेळेस राजकारण उद्ध्वस्त झालं तरी चालेल, एक वेळेस समाजकारण अर्थकारण उद्ध्वस्त असेल, कळवण तालुका असेल, देवळा तालुका असेल किंवा अन्य निफाड तालुका असेल, संपूर्ण तालुक्यातील त्या गावातील एखाद्या बांधावर बसलेल्या सभासदांपर्यंत या नांदगावचा संचालक काय काम करतोय संस्थेसाठी हे जर कोणी पोहोचवण्याचं प्रामाणिक काम केलं असेल तर आपण सर्वांनी केलं, त्याबद्दल मी तुमचे सतत आभार मानतो. कारण माझ्या जडणघडणीमध्ये खूप मोठाचा वाटा या नांदगाव तालुक्यातील सबंध पत्रकार बांधवांचा आहे. संस्थेची कुठलीही ध्येय धोरणं असतील, चालू असलेले विकास कामं असतील, आपण या तालुक्यात संस्थेसाठी काय काय करतो याची सगळं सगळी इत्थंभूत माहिती या संपूर्ण जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यात आपल्या माध्यमातून जात असते. त्यामुळे आजच्या पत्रकार दिनी मी तुम्हाला शुभेच्छा देत असताना आमच्या विनंतीला मान देऊन खरंच खूप मोठ्या संख्येने आपण सर्वजण उपस्थित झालात, मी तुमचे सतत आभार मानेल. आणि यापुढेही कुठे जिथेही संस्थेला तुमची आवश्यकता भासेल तिथे तुम्ही निश्चित उपलब्ध राहाल, या याबद्दल माझ्या मनात किंचितही संशय नाही. आणि आमच्या वतीने जर संस्था म्हणून तुम्हाला काही जर एक पाऊल पुढे येऊन जर काही आवश्यकता असली तर संस्थेच्या वतीने संस्थेचे सरचिटणीस आदरणीय नितीनजी ठाकरे साहेब असतील, आमचं आमचं संपूर्ण संचालक मंडळ असेल, हे एक पाऊल पुढे येऊन आपल्या बरोबरीने काम करेल. शेवटी या तालुक्याची जडणघडण असेल, संस्थेचं कारण आपण मी कायम भाऊ माझ्या भाषणात सांगत असतो की तालुका दुष्काळी आहे, कारण या दुष्काळी तालुका असल्यामुळे आपल्याला शिक्षण घेतल्याशिवाय पर्याय नाही. म्हणून नवनवीन प्रयोग आज या ठिकाणी सात कोटीची आपली सीबीएसईची स्कूल या ठिकाणी उभी राहत आहे. पाठीमागे एक कोटीची आपल्या I T आयची बिल्डिंग झाली. अनेक नवनवीन अभ्यासक्रम या तालुक्यामध्ये या तीन वर्षामध्ये आलेले आहेत. येणाऱ्या काळात अजून व्यावसायिक कोर्सेस, व्यावसायिक कॉलेजेस आणण्याचा मनोदय आपल्या माध्यमातून, आपल्या पुढाकाराने मी निश्चित प्रामाणिक प्रयत्न करेन. पुन्हा एकदा आपले आभार मानतो, थांबतो. जय हिंद.